काय मग झाली की नाही पहिली मीटिंग? मीटिंग कशाची? गणपती मंडळाची मीटिंग. सगळीकडे आता तेच ट्रेंड चालू आहे, तेच हवा चालू आहे आणि सगळ्यांच्या डोक्यात अं, तेच विषय असणार. आता गणपती जवळ आले, ते कुणाला सुट्ट्या टाकायच्या द्या, कुणाला नियोजन करायचं आहे, सगळीकडे आता तेच. गणेशोत्सव येणार आहे. कसला भारी उत्सव आहे ना, सगळ्यासनी त्या उत्सवात इतका आकर्षण आहे, इतका उत्साह आहे, त्यासनी इतकी आपुलकी वाटते. ज्याला त्याला वाटतं हे माझा उत्सव आहे माझा. आणि त्यात गणेशोत्सव मंडळातलं तर काय तोडच नाही की जे भारतात कितीतरी उत्सव मोठं होत असले पण गा गणेशोत्सवासारखं उत्सव होत नसेल असं मला तर वाटतं. आपल्या आपल्या ग्रामीण भागात तर तेच उत्सव मग त्या ट्रेंडिंगमध्ये येते. आणि आता मग पहिली मिटिंग आहे, गणपती कोण घेणार, प्रसादाला काय करायचं, डेकोरेशन कसं करायचं, ह्या वर्षी नियोजन काय आहे, सगळ्याच डोक्यात विषय तेच चालू असेल. आता आमच्याकडे पण तेच चालू आहे. आणि कार्यकर्ते कार्यकर्त्यांचं काही विषयच नाही. माणसांनी राजकीय कार्यकर्ते समजा त्यांची वेड्याची टक्केवारी जर समजा एक असेल तर गणपतीच्या कार्यकर्त्यांची टक्केवारी शंभर टक्के असणार आहे. एवढी ती बाप्पासाठी वेडे आहे ती माणसं. आणि कुठलाही आता ती र मंडळाचं राजकीय कार्यकर्ते काय तर त्याचा प्रॉफिट बघून, फायदा बघून काम करत असेल ना. गणपतीच्या मंडळाला पोरासनी फायदा बियदा काय नाही, फायदा तोटा काय कळत नाही. आपलं राबायचं, प- पैसे घालायचं, मजा घ्यायची, आनंद घ्यायचा, उत्साह वाढवायचा, एवढंच काम. कसलं भारी उत्सव आहे ना ह्यो, की आनंदच आनंद. नुसतं असं वातावरण जरी झालं तरी सगळीकडे सगळीकडे आनंद आनंदच होते. आणि कार्यकर्तं, मंडळाच्या कार्यकर्त्यांचं तर प्रकार ते काय अतरंगीच प्रकार सगळ्यांचं. आता तुम्ही जर कुठल्या मंडळाचा जर असेल का नाही, तुमच्यात मंडळात पण असेल असेल बघा, एक शंभर रुपये देणारा आणि त्या शंभर रुपये देऊन दोनशे रुपयाची मापं काढणारा. तुम्ही म्हणशील आमच्यात तसलं काय नाही, हे सगळीकडे असते. <laughs> तुम्हाला फक्त ते क- म्हणजे तुम्हाला मान्य करायचं नसेल तर राहू दे, पण सगळ्यांच्या मंडळात असलं कार्यकर्ता असते तीच की मापं काढणारी, शंभर रुपये देणार दोनशे. आणि काय काय कार्यकर्ते इतकं भारी असते का नाही ते, अं, त्यांचं स्वतःच्या खिशातलं पाचशे जाऊ दे, हजार जाऊ दे, ती म्हणजे त्यांच्या परिस्थिती परिस्थितीच्या मानानं किती पण पैसे जाऊ दे ती ना, कुठं त्यांचं एक रुप त्यांनी एक रुपयेच पण बोलत नाही. हां, काय तुमचं काय म्हणणं आहे, सगळ्यांचं म्हणणं काय, हा काय असेल त्याप्रमाणे. तशीच मा त्या तसल्या कार्यकर्त्यांवर तरी ही मंडळ चालली ती. आणि आणि कार्यकर्ते आपण कार्यकर्त्याचा प्रकार आज बघूया. कार्यकर्त्याचा प्रकार माप काढण्यात झाला. आता त्या एक मंडळात बघायचं म्हणजे मंडळ जरी तुमचं वीस पंचवीस जणांचं जरी असलं का नाही, एक पाच सहा जणच असतील बघा ती अ, नियोजनातले बादशाह म्हणायचं आपण त्यासनी. कारण की ती चार पाच जण का नाही सगळे पहिल्यापासनं, पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत ती थांबणार, वर्गणी काढायला तीच, गोळा करायला तीच, खर्च करायला तीच, सगळं नियोजन करायला तीच, मिटिंगला म्हणजे मिटिंगात जो ॲड ॲडजस्ट करायला तीच, सगळीकडे तीच असते. आणि अनेक चार पाच जण असते ती की त्यासनी ही चार पाच जण पुढं पुढं करते ती यांचं त्यासनी वावडं असते, सगळीकडे असते. मग ती त्यांची मापं काढणार, सगळं होतंय, मापं काढते ती, विरोध होते, सगळं होते, पण शेवटी आणि परत ती चार पाच जायती तीच पुढं असते ती. काय काय जण कार्यकर्ते असं असते बघा, म्हणजे प- परिस्थिती कमी पण उत्साहाने त्या उत्साहाने काम करते ती ते. आणि पण एवढा आहे वैशिष्ट्य गणपती मंडळात का नाही, मा प- माणसांची ते कार्यकर्ते परिस्थिती किती पण गरिबीची असू दे, पण ते ह्याला वर्गणी द्यायला कधी त्यांची परिस्थिती कधी कमी पडत नाही. उलट एखादा लय मोठा श्रीमंतच असला की त्या तो त्याचा जीव कचवचल बाबा एवढंच वर्गणी तेवढीच वर्गणी, पण ग जी गरीब असते ना ते फटक्यात हा की ते बाबा काय दोन हजार ठरले ना दोन हजार चला विषय संपला. आणि बाकीची मग श्रीमंत असतं असते त्यांचं चालू एवढी कशाला तेवढी कशाला. परत अनेक कार्यकर्ते असते ती जी जे गणपती चोवीस तास पडीक की त्यासनी दुसरं काय सुचत नाही. गणपती आला की ती चोवीस तास तिथंच पडून राहणार एक सगळं सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपूपर्यंत पाक सगळं तिथंच गणपती मंडळापाशी पडीक. परत दुसरं एक अनेक कार्यकर्तं असं असते ते की म्हणजे एक कार्यकर्ता असं असते बघा, जे नमुनाच मंडळातला एकमेव नमुना असते ते, की समजा तुमच्याकडे वीस कार्यकर्ता असलं का नाही, वीस कार्यकर्त्यात एकोणीस जण एका बाजूला आणि ह्यो एकटा वाघ एका बाजूला, आणि त्याला त्याचं सगळ्यासनी ऐकून घ्यावं लागतंय. म्हणजे त्याला किती जरी आपण म्हटले दुर्लक्ष करायचं, पण ज्यावेळी आपण सगळी बसते त्यावेळी एकोणीस जणांनी त्याचं ऐकून घ्यायला लागते. पण कधीही एकोणीस जण असं म्हणत नाही की ही लय बोलते, ही लय विरोधात असते, ह्याला काढून टाक्या. त्याला कायम विरोध असतो, ते कायम बोलणार आणि सगळी ते चालले. परत गणपती मंडळात आपल्या कार्यकर्त्यांचा एक प्रकार जर म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचे चिल्लर फॅक्टरी. चिल्लर फॅक्टरी वयान जरी ती लहान असली का नाही, काय पण काम सांगा त्यासनी, बारीक सांगा मोठं सांगा, सगळ्यात पहिला ती पूर्ण त्या त्यांच्यासारखी हौस तर कोणालाच नाही. एखाद्या वेळी आपलं म्हणजे समजा वय जास्त आहे म्हणून आपण जरा मॅच्युरिटीने करत असेल की अला ही राहू दे उद्या करू, त्याच नाही, आत्ताच्या आत्ता करायचं, लवकर करायचं आणि काम संपवायचं. चिल्लर फॅक्टरीसारखा उत्साह तर गणपती मंडळात कोणाला नसते. परत आता तुम्ही कधी ऑब्झर्वेशन केलं का, जर तुम तुम्ही जर मंडळातला असला, बऱ्यापैकी मंडळात असते, आपल्या आत्ताच्या करंट लाईफमध्ये जी मित्र आहेत का नाही, त्यातले पन्नास ते सत्तर टक्के मित्र आपल्या मंडळातलंच मित्र असते ते. आणि ते आपल्या संग म्हणजे आपण वर्षभर गाठ पडू दे नाही पडू दे, त्या गणपतीसाठी एकत्र येते ती दहा दिवसाचं बॉन्डिंग असते ना, वर्षभर आपण टिकवतो ते. त्याच्यावर आपण कधी तर फोनवर बोलतो आहे, काहीतरी करतो, म्हणजे एक अनोखं बॉन्डिंग आहे ते. बाप्पाला सुद्धा हेवा वाटत असेल की असली असलं अनेक नमुनं जे असते ती अनेक कार्यकर्त्याचं नमुनं ही माझ्यासाठी एकत्र येते ती आणि माझा उत्सव साजरा करते आणि अतिशय आनंदानं साजरा करते ती. पॉझिटिव्हच, असं कुठला शक्यतो निगेटिव्ह एंड कुठला गणपती मंडळात झाला नाही, झालाच नसेल. सगळं पॉझिटिव्ह, बॉन्डिंग बिंडिंग चांगलं, सगळं चांगलं. त्यातनं जी घरात कधी स्वतःचा प्यायचं पाणी स्वतः स्वतः उचलून कधी पिणार नाही, पण खड्डं पाडायला सगळ्यात पहिला ह्यो पुढं असतो. जो कधी कुणाला मित्रासनी वडापाव पाच रुपयाचा दहा रुपयाचा वडापाव देणार आहे, पण गणपती मंडळाला खर्च करायला माझं प्रसाद ही घाल रे, ही कर असं म्हणणारे असते ती. म्हणजे बाहेर ती वेगळीच, म्हणजे ते कधी त्या मंडळात वागताना त्यांचं वर्षभराचं वागणं आणि हे वागणं ह्या जमीन आसमानाचा फरक असणार असते. आणि ह्या मंडळात लय बॉन्डिंग, जबरदस्त बॉन्डिंग होते त्या मंडळात कार्यकर्त्यांचं. आणि खरंच त्या राजकीय लो कुठल्या ह्याचं कार्यकर्तं होऊन स्वार्थाच्या मागं पळण्यापेक्षा गणपतीचं कार्यकर्तं होऊन आनंदाच्या मागं पळायला कधी पण एक नंबर. आणि त्याचं अनेक फायदा येते गणपती मंडळातलं आपण मंडळ असते, त्यातल्या कार्यकर्त्यांच्यात काय काय आपण एकत्र येणार काय काय फायदे होते ते आपण दुसऱ्या व्हिडिओत बघूया. आत्ता बस.